नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्र्यांनी दहा मार्च पर्यंत वेळ द्यावी, अन्यथा अधिवेशन काळातच आंदोलन छेडणार, बेचाळीस मराठा संघटनांचा सरकारला इशारा. दोन मर्सिडीजवर एक पद ही ठाकरेंच्या शिवसेनेची खासियत, शिंदे गटाच्या नीलम गोऱ्हेंचा खळबळजनक आरोप. आमदार सुरेश धस यांनी सत्कार नाकारला, म्हणाले संतोष देशमुख हत्या प्रकरणात न्याय मिळत नाही तोपर्यंत सत्कार स्वीकारणार नाही. रवींद्र धंगेकरांनी पक्षांतराच्या चर्चेवर सोडले मौन, म्हणाले गळ्यात भगवा रुमाल असल्याने चर्चा सुरू झाली, परंतु जाताना लपून जाणार नाही. आणि तिजोरीतील पैसे संपत आल्याने लाडक्या बहिणींना निकष, रामदास आठवलेंचा सरकारला घरचा आहेर, राज ठाकरेंनाही महायुतीत न येण्याचे आवाहन. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड तालुक्यातील लिंबागणेश ग्रामपंचायत कार्यालयात काल दिनांक बावीस फेब्रुवारी शनिवार रोजी सरपंच बालासाहेब जाधव, ग्रामविकास अधिकारी वीर, सेवा सोसायटीचे चेअरमन रवींद्र निर्मळ, बाळकृष्ण थोरात, दादा गायकवाड, श्रीहरी निर्मळ यांच्या उपस्थितीत गावातील एकूण एकशे सत्तावन्न लाभार्थ्यांना प्रधानमंत्री आवास योजनेचे मंजुरीपत्र वाटप करण्यात आले. लिंबागणेश येथील सरस्वती माणिक शिंदे वय साठ वर्षे यांच्या पतीचे निधन सुमारे तीस वर्षांपूर्वी झाले. मोलमजुरी करून मुलीचे पालनपोषण करून लग्न लावून दिले. दोन वर्षापूर्वी राहते मातीचे घर जमीनदोस्त झाले. तेव्हापासून त्या महिला बचत गट भवनात संसार थाटला होता. रात्री लाईट नसल्याने पंधरा दिवसांपूर्वी घुशीने गालाचा चावा घेतला. अखेर काल ग्रामपंचायत कार्यालयात त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजुरीचे प्रमाणपत्र मिळाले आणि अखेर त्यांच्या निवाऱ्याचा प्रश्न सुटणार असल्याने त्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून आले. मौजे आहेर चिंचोली येथील श्री अविनाश अंकुश बहिर हे छत्रपती संभाजीनगर येथे शिक्षक पदावर कार्यरत आहेत. त्यांच्या घरातील उपजीविकेचे साधन हे फक्त शेती आहे. त्यांनी अतिशय जिद्दीने व मेहनतीने अभ्यास करून एम पी एस सीद्वारे घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवले आणि त्यांची इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी वर्ग दोन राजपत्रित अधिकारीपदी नियुक्ती झाली. त्याबद्दल त्यांचा गावकऱ्यांच्या व मित्रपरिवारांच्या वतीने नागरी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड श्री नारायण मिसाळ, शिक्षणाधिकारी जालना कैलास दातखीळ, मुख्याधिकारी वडवणी पोपट निगळ, उपशिक्षणाधिकारी भूम राहुल भट्टी, सहाय्यक नगर रचनाकार छत्रपती संभाजीनगर सारंग देशमुख, महसूल अधिकारी अहिल्यानगर गणेश घुमरे, प्राध्यापक गणेश शित्रे, ॲडव्होकेट शशिकांत सावंत, इंजिनियर नितीन रकटे, महादेव कारंडे, सखाराम चव्हाण, संतोष शिंदे, नारायण पवार, संतोष भोसले, अंकुश बहिर, संतोष बहिर, श्रीकृष्ण बहिर, राहुल बहिर, हर्षल बहिर, मेघराज बहिर, ऋषिकेश बहिर, ऋतुजा बहिर आणि आहेर चिंचोली व पंचक्रोशीतील सर्व गावकरी व मान्यवर उपस्थित होते.
दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी अंबाजोगाई शहरातील माऊलीनगर यशवंतराव चव्हाण चौकात घरफोडी झाल्याबाबत अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे पाच तीनशे एकतीस चार बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना पोलीस निरीक्षक एल सी बी बीड यांच्या आदेशाने गोपनीय माहितीवरून एल सी बी पथकाने संशयित आरोपी जुन्नीसिंग इंदलसिंग टाक वय एकतीस वर्षे राहणार पोलीस क्वार्टर समोर अंबाजोगाई यास त्याच्या राहत्या घरी जाऊन घरफोडीबाबत विचारणा केली असता त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली व त्यानंतर त्याने पोलीस पथकास धक्का देऊन पळून जाण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्याला एल सी बी पथकाने पाठलाग करून ताब्यात घेतले व घरफोडीबाबत विचारपूस केली असता त्याने दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी रात्री रितेश वसंत चव्हाण व एक अनोळखी साथीदार यांच्या मदतीने घरफोडी केल्याचे कबूल केले. आरोपीने गुन्हा करत असताना वापरलेली मोटारसायकल देखील पथकाने दोन पंचासमक्ष जप्त केली. ही कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत कामत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अनिल चोरमले, एल सी बी पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विजयसिंह जोनवाल, पोलीस उपनिरीक्षक महेश विघ्ने, ग्रेड पोलीस उपनिरीक्षक हनुमान खेडकर, पोलीस हवालदार तुषार गायकवाड, महेश जोगदंड, जफर पठाण, गणेश मराठे यांनी केली. नेकनूर येथे मंगळवारी रात्री शेख असलम आरेफ नदीम वय पस्तीस वर्षे राहणार दर्गा कॉलनी नेकनूर या वकिलावर प्राणघातक हल्ला झाल्याची घटना घडली. ते गेल्या बारा वर्षापासून बीड जिल्हा व सत्र न्यायालयात वकिली करतात. त्यांनी हायकोर्टातील वकील देशपांडे यांच्यासोबत नेकनूर गावातील गट क्रमांक पाचशे सदोतीस संदर्भातील एक दिवाणी प्रकरण हाताळले होते. दिनांक बारा फेब्रुवारी रोजी रात्री सव्वा दहा वाजता जेवणानंतर ते घरी जात असताना सय्यद राशेद सय्यद मुस्ताक, सय्यद उमेर सय्यद राशीद, सय्यद जुबेर सय्यद राशीद आणि सय्यद सुमेर सय्यद राशीद सर्व राहणार नेकनूर तालुका बीड यांनी त्यांना अडवले आणि तू या प्रकरणाची पैरवी करतो म्हणून आमचा वाद मिटत नाही असे म्हणत सय्यद राशेद याने हातातील कुऱ्हाडीने त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. त्यांनी बचाव करत असताना डाव्या हातावर कुऱ्हाडीचा वार झेलल्याने हाताला गंभीर जखम झाली. त्यानंतर सय्यद उमेर याने लोखंडी पायपाने त्यांच्या डाव्या बरगडीवर प्रहार केला, तर सय्यद जुबेर आणि सय्यद सुमेर यांनी लाथाबुक्यांनी मारहाण केली. यावेळी जखमी वकील मदतीसाठी ओरडले असता सय्यद हमीद सय्यद मुस्ताक, सय्यद जाहेद सय्यद मुस्ताक, सय्यद नवीद काझी, मैजोद्दीन आणि साहेबा पवार यांनी घटनास्थळी धाव घेत वाद सोडवण्याचा प्रयत्न केला. जर प्रकरण मिटवले नाही तर तुला जीवे मारू आणि खोट्या केसमध्ये अडकवू अशी धमकी आरोपींनी दिली. जखमी वकिलास तातडीने नेकनूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या प्रकरणी नेकनूर पोलीस ठाण्यात चार जणांविरुद्ध गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बीड येथील वाहतूक शाखेचे कर्मचारी सिद्धांत गोरे यांच्या सजगतेमुळे दोन वर्षांपूर्वी नाशिक येथून चोरी गेलेली स्कूटी पकडण्यात यश आले. बीड वाहतूक शाखेचे कर्मचारी सिद्धांत गोरे हे बीड शहरातील नगर नाका येथे कर्तव्य बजावत असताना स्कूटी क्रमांक एम एच वीस एफ टी झिरो आठ पंचेचाळीस या दुचाकीवर संशय आल्याने दुचाकी चालकास थांबवून लायसन्स व कागदपत्रांची चौकशी केली असता त्याने कागदपत्रे घरी असल्याचे सांगितले, परंतु कागदपत्रे घेऊन येतो म्हणून दुचाकी स्वार हा फरार झाला. अधिक चौकशी केली असता सदरील दुचाकी ही नाशिक येथून सुमारे दोन वर्षांपूर्वी चोरी झालेली असल्याचे निष्पन्न झाले. वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी सिद्धांत गोरे यांच्या या जागृतीमुळे चोरीची दुचाकी सापडल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. गेवराई तालुक्यातील चकलांबा येथील श्री पांचाळेश्वर महादेव मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी भव्य शिवरात्री महोत्सवाचे आयोजन दिनांक चोवीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान करण्यात आले आहे. सोमवार दिनांक चोवीस रोजी रात्री हबप गणेश महाराज बोचरे साष्ट पिंपळगाव यांचे कीर्तन, मंगळवार दिनांक पंचवीस रोजी हबप किरण महाराज मोठे आळंदी देवाची यांचे कीर्तन, तर बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी हबप गौतम महाराज गुंजाळ यांचे रात्री हरिकीर्तन होणार आहे. तसेच गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी मंदिरात महाअभिषेक होणार असून त्यानंतर गावातून टाळ मृदंग व हरिनामाच्या गजरात श्री रोकडेश्वर सांप्रदायिक भजनी मंडळ व कबीरपंथी भजनी मंडळ यांच्या उपस्थितीत भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. त्यानंतर दुपारी दुर्गाशक्ती गडाचे महंत हबप डॉक्टर गणेश महाराज शास्त्री यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी या शिवरात्री महोत्सवात भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन चकलांबा ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.